आपल्या सर्वांचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्मृतीला मी प्रथमतः अभिवादन करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही स्मृतीला या ठिकाणी वंदन करतो. धर्मवीर संभाजी महाराजांनाही अभिवादन करतो, ज्यांच्या आज आपण पुतळ्यांचा शुभारंभ केला, भूमिपूजन केलं, त्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याही पवित्र स्मृतीला मी अभिवादन करतो. हा जिल्हा ज्यांच्या नावाने ओळखला जातोय ते पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्याही स्मृतीला या निमित्तानं अभिवादन करतो. आणि आज ahilyanagar महानगरपालिकेच्या वतीने महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण ज्यांच्या शुभहस्ते संपन्न होणार आहे, ते आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेब, ज्येष्ठ नेते रिपब्लिकन पार्टी कवाडे गटाचे सर्वासर्वे माननीय प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे, विधानसभेतले माझे सहकारी माननीय काशीनाथजी दाते सर, आपले जगप्रसिद्ध भंते महाथेरो, आपल्या मुंबईचे आदरणीय डॉक्टर राहुलजी बोधी, सर्व व्यासपीठावर बरेच मान्यवर आहेत, वेळ बराच झालेला आहे आणि ज्यांच्या पुढाकारानं हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी उभा राहतोय, आपल्या शहराचे लोकप्रिय आमदार माननीय SanhramJagtap, अशोकराव गायकवाड, अनिलजी मोहिते, भारतीय जनता पक्षाचे शहराचे अध्यक्ष अशोकजी सावंत, ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे, सुरेश बनसोडे, अशोक सावंत, अक्षयजी कर्डिले, आपले डॉक्टर सुजय विखे पाटील, इतर सर्व आमचे गायक आपले आनंदजी शिंदे, ॲडव्होकेट अभयजी आगरकर आणि आपल्या महापालिकेचे आयुक्त यशवंतजी डांगे, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय पंकजी आशिया, माननीय मुख्य कार्यकारी जिल्हा पोलीस प्रमुख माननीय सोमनाथजी घारगे आणि जमलेले सर्व माझे माता भगिनी आणि उपस्थित बंधूंनो, मी प्रथमतः आमदार संग्राम भैया जगताप यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की आजचा ऐतिहासिक सोहळा जो या ठिकाणी संपन्न होतोय तो केवळ आणि केवळ आमदार संग्राम भैयाच्या पुढाकाराने संपन्न झालेला आहे आणि म्हणून आपलं मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आज आपल्या शहराच्या दृष्टीने नव्हे तर या जिल्ह्याच्या करता एक ऐतिहासिक क्षण आपण या ठिकाणी साजरा करतोय. एकाच दिवशी आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न करतोय. खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले हे आपल्या भारत देशाच्या इतिहासातील हे दोन जे महान समाज सुधारक होऊन गेलेत, त्यांनी संपूर्ण जीवन सामाजिक न्याय, समता आणि वंचित घटकांसाठी आपलं आयुष्य त्यांनी पूर्णपणे समर्पित केलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महात्मा ज्योतिबा फुलेंना आपले गुरु मानायचे आणि या दोन्ही महान विभूतींनी साम्य आणि परस्पर विश्वासाच्या आधारावर आपला एक वेगळा ठसा राज्याच्या, देशाच्या समाजकारणावर उमटविला. महात्मा ज्योतिबा फुले हे समाजसुधारक आणि समतेचे प्रणेते मानले जायचे आणि स्त्री शिक्षण, जाती निर्मूलन, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी त्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये आपला लढा एक वेगळा लढा उभा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून, समतावादी विचारवंत म्हणून त्यांची एक वेगळी ओळख त्यांनी स्वतःची निर्माण केली. सामाजिक, राजकीय आणि धार्मिक सुधारणेतून त्यांनी या चळवळीला एक नवी दिशा दिली आणि म्हणून आज संपूर्ण देशामध्ये जे संविधान हे प्रमाण मानलं जातं, मला वाटतं बाबासाहेब आंबेडकर त्याचे खरं म्हणजे क्रांतिकारक म्हणून त्या निमित्तानं त्यांचा आपण उल्लेख करतोय. मी अधिक वेळ घेणार नाही. आज या महापुरुषांची स्मारकं जी उभी राहत आहेत ही निश्चितपणे आपल्याला प्रेरणादायी ठरणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आपल्या ahilyanagarचं एक वेगळं नातं होतं. त्यांनी 1928ला प्रथमतः आपल्या ahilyanagarला भेट दिली. 1932 साली लंडनमध्ये गोलमेज परिषद जी झाली, आल्यानंतर आपल्या ahilyanagarच्या वतीने त्यांचा मुंबईमध्ये मोठा सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि सर्वात म्हणजे आपल्या जिल्ह्याचे भूमिपुत्र रावसाहेब पटवर्धन यांनी न्यायालयाच्या खटल्यामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचं वकीलपत्र त्यांनी घेतलेलं होतं. खरं म्हणजे बाबासाहेबांच्या पत्नी रमाबाई आंबेडकरांचा मृत्यूनंतर बाबासाहेब अस्वस्थ होते आणि त्यावेळी 35 दिवस ते आपल्या ahilyanagar शहरामध्ये रावसाहेब पटवर्धनांच्या घरी थांबलेले होते. आणि त्यावेळी त्यांनी थॉट्स ऑफ पाकिस्तान या पुस्तकाचं त्या ठिकाणी पुस्तक लिहिलं आणि अतिशय स्पष्टपणे पाकिस्तानच्या बाबतीमध्ये आपले त्यांनी मतं मांडलेली आहे. हे मी काय सांगतो की बाबासाहेबांचा विचार, त्यांची भूमिका हे सगळं आपण पाहतोय, परंतु या जिल्ह्याच्या त्यांची असणारे ऋणानुबंध, हरेगावला जो खाजगी कारखाना झाला होता, खाजगी कारखाना, साखर कारखाना, त्या कामगारांच्या लढ्याकरता बाबासाहेब हरेगावला आले आणि त्यांनी एक मोठी सभा घेतली. त्या ठिकाणी आपल्याला मुद्दाम आठवण करून दिली पाहिजे. या नव्या पिढीला काहीच माहिती नाही इथे, पण मुद्दाम बाबासाहेबांचं या जिल्ह्याशी किती अतूट नातं होतं मित्र हो, मला या निमित्त आपल्याला सांगितलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये PG Rome हे आमदार झाले. 1937मध्ये स्वतंत्र मजूर पक्षाचे आमदार म्हणून PG Rome यांच्या विजय सभेला बाबासाहेब हजर होते. असे किती दाखले आपल्याला दिले पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं आपल्या 48मध्ये आपल्या नगर शहराजवळ असलेल्या अरणगाव येथील महार मशीनगन बटालियन मधील अधिकाऱ्यांच्या दुसऱ्या अधिवेशनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित होते. म्हणजे त्यांची जी काही या जिल्ह्याशी असणारी त्यांची जी एक ओळख होती, जिल्ह्याच्या प्रती त्यांचं असणारं जे अतूट नातं होतं, या निमित्तानं मी आपल्याला या मुद्दाम सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या सर्वांना भूषण वाटावं असं आज हे स्मारक पूर्णाकृती पुतळा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उभा राहतोय. देशाला दिलेलं जे संविधान आहे हे सगळ्यात मोठं पवित्र ग्रंथ आहे, अशा प्रकारची त्याची भावना आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदींनी व्यक्त केली. संविधान हे सर्वश्रेष्ठ आहे अशा प्रकारच्या भावना व्यक्त करताना या संविधानाच्या पेक्षा दुसरा श्रेष्ठ ग्रंथ असू शकत नाही अशा प्रकारची भावना आदरणीय प्रधानमंत्र्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि म्हणून मला आज आनंद होतोय, संग्राम भैया यांनी पुढाकार घेऊन हा जो पूर्णाकृती पुतळा उभा केलेला आहे, भैया मनापासून तुझं अभिनंदन आहे. आणि मला विशेष आनंद या गोष्टी दुसरा आहे की याचं अनावरण आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा करतायत. ते आज आपल्या जिल्ह्यामध्ये आलेत, त्यांचा मनापासून मी या निमित्तानं स्वागत करतो. या जिल्ह्याची भूमी तर ही स्वातंत्र्य सेनानींची आहे, अनेक स्वातंत्र्य सेनानींच्या बरोबर समाजकारण्यांची आहे आणि त्याचबरोबर अधिष्ठान जे आहेत, जे लाभलेलं आहे, ते अधिष्ठान मिळाले. मग ज्ञानेश्वर महाराजांचं अधिष्ठान असेल, अहिल्याबाई होळकरांच्या निमित्तानं अधिष्ठान असेल, अनेक महापुरुषांचे पदस्पर्शानं पुनीत झालेली भूमी आहे. आज मला मुद्दाम सांगितलं पाहिजे की 27 तारखेला याच दिवशी महाराष्ट्र सरकारनं औरंगाबाद विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव त्या ठिकाणी दिलं होतं आणि म्हणून त्याला एक वेगळं महत्त्व आहे. असे अनेक पैलू आज उलगडत असताना बाबासाहेबांच्याबद्दल पुष्कळ बोलण्यासारखं आहे. मला आंबेडकरवादी सगळ्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. एक मुखी, एक दिलानं, एक आवाजानं आज आपण हा ऐतिहासिक सोहळा संपन्न करतोय. पुन्हा एकदा संग्राम भैया, आपलं आणि तमाम आंबेडकरीवादी जनतेचं आणि आपल्या सर्व नगर जिल्ह्याच्या जनतेचं, महापालिकेचे आयुक्त डांगे, यशवंत डांगे त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन करतो. अजितदादांना सुद्धा आज आपल्या या ऐतिहासिक सोहळ्यामध्ये उपस्थित राहिल्याबद्दल मनापासून त्यांनाही धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.